थंडीच्या दिवसांमध्ये केलं जाणारं आणि फार उपयुक्त औषधी गुणधर्म असणारं हे आलं आणि कच्च्या हळदीचं लोणचं आपण आज चटपटीत कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. हळद आणि आल्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म असल्यामुळे आणि सोबतच हे गरम असल्यामुळे आपल्याला थंडीमध्ये हे लोणचं फार उपयुक्त ठरतं. त्यामुळे आज आपण हे लोणचं झटपट कसं तयार करायचं ते पाहणार आहोत आणि सोबतच हे आपण बरेच दिवस कसं टिकवून ठेवू शकतो याबद्दल देखील छोट्या मोठ्या टिप्स या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर पाहिलेल्या आहेत. तर अगदी असंच लोणचं तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता सुरुवातीला आपण हे लोणचं तयार करण्यासाठी एका पॅनमध्ये काही मसाले घालून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे दोन मोठे चमचे बडीशेप घेतलेली आहे, सोबतच इथे दोन मोठे चमचे राई घ्यायची आहे, एक छोटा चमचा इथे आपण मेथीदाणे घेतलेले आहेत आणि दहा ते बारा आपण काळी मिरी यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे सगळे सुके मसाले आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहेत. आता सुरुवातीला आपण गॅस चालू करायचा, मंद आचेवर गॅस ठेवायचा. एक दोन मिनिटं पॅन गरम झाल्यावर मग हे मसाले आपण यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि फक्त मिनिटभर आपण गरम करून घ्यायचे आहेत. जर हे मसाले करपले किंवा जास्त गरम झाले तर यामध्ये आपण राई घातलेली आहे आणि त्या राईचा कडवटपणा या मसाल्यामध्ये येऊ शकतो. त्यामुळे आपल्याला फक्त यामधलं मॉइश्चर घालवायचं आहे, यासाठी हे सगळे सुके जिन्नस आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. आता इथे फक्त मिनिटभर अशा प्रकारे हे मसाले आपण परतून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर मिनिटभर परतून झाल्यानंतर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे थंड होईपर्यंत आपण आलं आणि इथे ही कच्ची हळद आणि लिंबू घेतलेले आहेत. सोबतच इथे आपण चार ते पाच ह्या लाल आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथे आपण आलं शंभर ग्रॅम घेतलेलं आहे आणि कच्ची हळद ही दोनशे ग्रॅम घेतलेली आहे. तर तुम्ही दोनशे पन्नास ग्रॅम इतकी देखील हळद घेऊ शकता. आलं आपल्याला अशा पद्धतीने सुरीने सोलून घ्यायचं आहे. तर इथे आपण पिलरचा वगैरे वापर न करता या पद्धतीने सुरीने सोलून घ्यायचं आहे, जेणेकरून आलं जास्त वाया जात नाही. जर आपण पिलरचा वापर केला तर पिलरमुळे आलं जास्त प्रमाणात सोललं जातं आणि सालासकट हे आलं देखील येतं. त्यामुळे या प्रकारे आपण सुरीने हे सोलून घेतलं की आलं वाया जात नाही. आता याच पद्धतीने आपण हळद देखील सोलून घेणार आहोत. तर ही कच्ची हळद थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होते, त्यामुळे अशा प्रकारे आपण आता ही हळद सोलून घ्यायची आहे. इथे हळद सोलून घेत असताना तुम्ही हँडग्लोव्हचा वापर करू शकता, कारण हळदीमुळे हात पिवळे होतात. या प्रकारे आता मी हळद सोलून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता माझे हात पिवळे झालेले आहेत.
तर इथे हळदीमुळे हात जरी पिवळे झाले तरी ते दोन ते तीन वेळा विम जेल किंवा साबणाने धुतले तर हा पिवळसरपणा कमी होतो. आता इथे या प्रकारे आपण हळद आणि आलं चिरून घेणार आहोत. तर इथे लांब लांब तुकड्यांमध्ये आपल्याला हे चिरून घ्यायचे आहेत. आता हे लोणचं तयार करत असताना एक महत्त्वाची गोष्ट सांगायची ती म्हणजे जेव्हा आपण बाजारातून आलं आणि ही हळद घेऊन येतो तेव्हा ती आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून एका कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे आणि फॅन खाली पूर्णपणे वाळवून घ्यायची आहे, ज्यामुळे यावरचा ओलसरपणा कमी होतो आणि लोणचं टिकण्यास मदत होते. जर यामध्ये पाण्याचा अंश राहिला, वरच्या साईडला याला पाणी लागलेलं असेल तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ धुवून हे कोरडं करून मगच या पद्धतीने सालं काढून चिरून घ्यायचं आहे. आता इथे हळद आणि आलं सोबतच मिरची या प्रकारे चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपले कोरडे मसाले आहेत ते देखील थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यात घालून याची आपल्याला अगदी जाडसर अशी पूड तयार करून घ्यायची आहे. तर इथे फार आपल्याला बारीक न करता जाडसर ही पूड तयार करून घेतल्यानंतर एका पॅनमध्ये एक वाटी म्हणजे जवळजवळ दोनशे ग्रॅम किंवा दोनशे एम एल इतकं हे तेल घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही राईचं तेल देखील वापरू शकता. आता इथे तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे, धूर येईपर्यंत तेल गरम करायचं आहे आणि त्यानंतर आपण थोडीशी मोहरी घालून बघायचं आहे की हे कितपत गरम झालेलं आहे. त्यानंतर हे तेल आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे आणि त्यामधलं तेल आपण आधी काढून घेणार आहोत. जवळजवळ पाऊण वाटी इतकं तेल काढून घेतलेलं आहे. थोडंसंच तेल आपण या पॅनमध्ये ठेवलेलं आहे आणि यामध्येच आता एक छोटा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. परत गॅस चालू करायचा आहे आणि मोहरी तडतडली की यामध्येच पाव चमचा इतकं हिंग घालायचं आहे. तर हिंग देखील प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपण इथे या तेलामध्ये हिंग फोडणीला दिलेलं आहे. हिंगामुळे देखील लोणचं बरेच दिवस टिकण्यास मदत होते. आता मोहरी आणि हिंगाची फोडणी करून झाल्यानंतर परत गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल हलकंसं कोमट होऊन द्यायचं आणि मग यामध्ये आपण जे बारीक केलेले मसाले आहेत ते घालून घ्यायचे. तर इथे मसाले घातल्यानंतर तुम्ही बघू शकता फार आपलं तेल गरम झालेलं नाही, म्हणजे गरम राहिलेलं नाही. या प्रकारे आता या हलक्या गरम तेलामध्ये आपण हे मसाले या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आणि मग आपण आलं आणि जी हळद चिरून ठेवली होती ती यामध्ये घालून मिक्स करून घ्यायची आहे. सोबतच आता यामध्ये आपण दोन मोठे चमचे मीठ घालून घ्यायचं आहे. मिठामुळे देखील लोणचं फार दिवस टिकलं जातं, त्यामुळे इथे आपण चवीसाठी आणि प्रिझर्वेटिव्हसाठी दोन चमचे इतकं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आणि अगदी शेवटला यामध्ये आपण दोन लिंबांचा रस पिळून घालणार आहोत. तर लिंबांचा रस घातल्यामुळे लिंबू देखील प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपण यामध्ये हे लोणचं चटपटीत होण्यासोबत टिकून राहण्यासाठी दोन लिंबांचा रस घालून घेतलेला आहे. आता जर लिंबाचा रस तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही दोन चमचे यामध्ये व्हिनेगर देखील घालून घेऊ शकता.
तर इथे आपण या प्रकारे लिंबू पिळून यामध्ये घातलेलं आहे आणि आता लिंबू पिळून झाल्यानंतर आपल्याला हे लोणचं परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपलं हे लोणचं जवळजवळ तयार झालेलं आहे. आता हे लोणचं आपण असंच एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये भरून ठेवू शकतो. तीन ते चार दिवसानंतर तुम्ही हे लोणचं खाऊ शकता. जर तुम्हाला हे बरेच दिवस टिकवायचं असेल तर आपण काय करायचं आहे ते देखील पुढे पाहूया. तर अशा पद्धतीने आपलं हे चटपटीत आणि फार औषधी गुणधर्म असणारं कच्च्या हळदीचं आणि आल्याचं लोणचं झटपट तयार झालेलं आहे. आता हे लोणचं जर आपल्याला बरेच महिने टिकवायचं असेल तर हे आपण एखाद्या काचेच्या कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आता काचेच्या बरणीत लोणचं भरून ठेवत असताना ती बरणी पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे किंवा तुम्ही एक पंधरा ते वीस मिनिटं ही उन्हात देखील वाळवून घेऊ शकता किंवा एखादा कोळसा आपण गॅसवर गरम करून घ्यायचा आणि त्यावर थोडंसं तूप घालून ही बरणी त्यावर उपडी ठेवायची आहे, म्हणजे ही बरणी कोरडी होते आणि सोबतच याला स्मोकी फ्लेवर देखील येतो. अशा पद्धतीने आपण हे लोणचं बरेच महिने टिकवून ठेवू शकतो. आता हे लोणचं भरून झाल्यानंतर आपण जे तेल काढून ठेवलं होतं ते पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि थंड करून घेतल्यानंतर या लोणच्यावर हे तेल आपण घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण हे गरम करून थंड करून घेतलेलं तेल या लोणच्यावर घालून घेतलं की लोणचं बरेच महिने टिकलं जातं आणि अजिबात खराब देखील होत नाही. सोबतच हे जर तेल शिल्लक राहिलं तर हेच तेल तुम्ही दुसऱ्या लोणच्यासाठी देखील वापरू शकता. अशा प्रकारे आपलं कच्च्या हळदीचं आणि आल्याचं लोणचं झटपट तयार झालेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali's Mejwaniला सबस्क्राईब करा.